आजपर्यंत सांगणारा कोणी भेटला नाही काय?
नाही.
नाही. तर आज महादेवाच्या रूपात तुकाराम आहे आणि पार्वतीच्या रूपात दीपाली आहे.
दीपावली
महादेवाने एकच हाताने खेळायचा. कुठले? डावे का उजवे?
डावे.
हा, डाव्या हाताने खेळायचा.
डावे बरोबर आहे ना.
हा, तुमच्याकडचीच माणसाने सांगितलं हो काय.
नाही पण त्याच्यात झालाय ना, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
हा, हे डाव्या हाती खेळायचा. हा उजवा हात पुढे न्यायला पाहिजे. जर उजवा हात पुढे आला तर हजार रुपये दंड.
दंड हे बाय असा खेळायचा नाही, असा ठाट.
हा, नवरीने दोन्ही हाताने खेळायचा, पण एक हात इथं धरायचा नाही, नाही तर मग दोन हजार.
हा असा
हा
माझा तर मस्त लगीन, मी डावखुऱ्याच, मी पण बरोबर.
हा, मग तुला भारीच काम झालं असेल. एकूण पाच डाव होतील, पण सलग जर समजा कोणीतरी तीन डाव जिंकला तर चौथा आणि पाचवा डाव होणार नाही. नवरदेवाने डाव्या हातानेच खेळायचा, तुमच्याकडची माणसांनीच सांगितलंय. नवरीने दोन्ही हाताने खेळायचा. आणि बाई जरा तिकडनं चला, तिला शिकवा जरा कसा हात टाकायचा काय, इकडनं
शिकवा जरा असा जिखायचं
हा तू
पण जरा
वहिनी.
एकदम ताट जराक रे.
शिकवा. नुसतं शांत
हा हा
हा
लग्न झाली पण काही शिकवत नाही बाबा, असा कर तसा कर, असा काही सांगत नाही.
पण ते पैसे दिसतील असं वाटत मला.
पाय
हा, आपण खेळायला सुरुवात करतोय. तर त्यावेळेस महादेव आणि पार्वतीमध्ये खेळ झालेला होता. महादेव पार्वतीला सांगतो काय, पुरुष माणूस हा हुशार संसारात, त्यांनी जर काही आणलं नाही तर घर चालतच नाही. पण पार्वती ऐकायला तयार नाही. मग तिने तेव्हा त्यांच्या गोदावरी तीरी त्यांच्यात खेळ झाला हा काकणांचा, सोनटक्क्याचा. पण तिथं कोण जिंकला हे माहिती नाही. पण आज आपल्याला सिद्ध करायचं आहे महादेव जिंकतो का पार्वती जिंकते.
पार्वती मला तर वाटतं पार्वती जिंकल,
हा हा, मग आपण
हा नाही
पार्वती जिंकणारच.
खेळायला सुरुवात करतोय.
पाय नाही तर वहिनी
मग मी तिच्याकडून आहो
वक्रतुंड
बोलणार नाही.
ना.
महाकाय सूर्यकोटी असं खेकडे जीवन असं अगोदर तयार दोन हजार रुपये द्यायला लागतील.
दंड दे पडायला की
हा
हा, धरायचा नाही.
थाटाला धरायचा नाही.
हा, तिकडे एकच हात आहे, तू काय टेन्शन घेतेस.
हा हिसकायचा नाही. तुकाराम तू उजवा हात टाकायचा नाही.
हा
असं
दोन हात आहे तुम्हाला.
हा.
असं नांगा जसं करून राहते हो वहिनी.
ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ए एकमेकाच्या हाताला धरायचा का नाही?
सावकाश.
हा, असं नाही हो. काय रे तुकाराम, एक रुपया नाही भेटला?
काय रे आहे का नाही? काय रे
भेटलं रे चांगलं.
नाही मला नाराज केला.
नवरदेव नवरदेव पाच काकणं, नवरी सात काकणं.
अपाय
खेळाचा नियम अगोदर सांगितलाय. जर नवरी जिंकली तर तिचं ऐकायला लागेल,
हा
हा
मग वेल पाडलं जाणार राहायला लागेल.
हा तिने सांगला तसा बरोबर.
हा, आणि इकडे जर नवरदेव जिंकला मग कायमस्वरूपी साकूर.
जिंकला तर मग हा
हा, नाही तर आता म्हणीस अखाते आले, आता म्हणीस चल म्हणीस, तर तसा चालणार नाही, बरोबर ना?
हा चालणार नाही. हो बरोबर.
हा, तर जिंका.
गाव
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व का.
हा दंड पडल तसा, थांबा नाही तर.
हा? दोन हजार.
दोन हजार रुपये घे जा का काय करायचा?
हे असं नाही ना पटकन टाकली हात नाही टाकायचा ना.
दोन हजार आहे तो एक चुकी माफ करू,
हा चल
हो चाल झाला.
पण मग इकडे हा पण सांगेल मला एकदा माणूस माफ कर जा. हा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आता आता तू
काय वहिनी जरा हाताला गत आहे का नाही जरा? त्याच्यात एक घे ना बस काटून. अजून पाय हो त्याच्यात. हा हो हो पाय पहा.
अरे तो
ओ तुकाराम, ए तुकाराम हे काय झाला?
हा.
म्हणजे तिला इकडेच राहायचं आहे.
हो, ही मुदामच ही मुदामच त्याला जिंकून देते.
हा.
नवरदेव नऊ काकणा आणि नवरी तीनच काकणा.
हा.
का का का.
एक कुणीतरी आपला पैसा हरला हो.
झाला म्हणजे आले नवऱ्याची पार्टी आले.
तो
हा,
बा.
हुशार आहे, इकडे पाहते जरा.
पहिला डाव नवरीचा, दुसरा डाव नवरदेवाचा.
हा. आता फायनल.
तर आता बरेच जणी कोणीतरी सांगितलं नवरीला सांग इकडेच राहायचं आहे.
हवा हवा.
ही साकूरची खतरनाक माणसं आहेत, ते पाठवणार नाही.
हा हा.